बालमित्रांनो, आज आपण साहित्याच्या माध्यमातून विस्तारित रूप कसं करायचं हे पाहणार आहोत. आपण त्यापूर्वी स्थानिक किंमत पाहिलेली आहे. अंकाची स्थानिक किंमत आपल्याला कळली आहे. एकक स्थानचा असेल तर त्याची स्थानिक किंमत काय लिहायची, दशक स्थानचा असेल तर त्याची स्थानिक किंमत काय लिहायची. आता त्याच पद्धतीत वेगळेपणा काय आहे ते विस्तारित रूपामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. विस्तारित म्हणजे काय? पहा, त्याच्या नावातच विस्तारित रूप म्हणजे काय हे लपलेलं आहे. विस्तार म्हणजे काय की त्याला वेगळं करणे, आणि जेव्हा आपण एकत्र केलं तेव्हा तो एकत्र पण झाला पाहिजे, त्याचा विस्तार पण करता आला पाहिजे, त्याला एकत्र सुद्धा करता आलं पाहिजे. लक्षात आलंय? तर आता आपण साहित्याच्या माध्यमातून विस्तारित रूप पाहणार आहोत. पहा, मी इथं दहा दहाचे हे स्तंभ बनवलेले आहेत. हे दहा, हे दहा, हे दहा, किती झाले?
तीस.
आणि हे सुट्टे माझ्याकडे आहेत सहा. किती झाली संख्या? तीस आणि सहा किती झाले सांगा पटकन.
छत्तीस.
छत्तीस. हा छत्तीस संख्येचा आपल्याला विस्तारित रूप करायचं आहे. विस्तारित रूप करण्यासाठी काय करायचं? दशक आणि एकक वेगवेगळे करायचे. पहा, एकक किती आहेत? सहा. ते सुट्टे मी बाजूला ठेवले. दशक किती आहेत? तीन. तीन दशक म्हणजे किती? तीस. म्हणजे हे तीस वेगळे आणि हे सुट्टे म्हणजेच एकक सहा वेगळे. पहा, म्हणजेच तीन दशक तीस अधिक सहा एकक, याला म्हणायचं विस्तारित रूप. ही संख्या एकत्रच आहे, पण आपण हिचा विस्तार केलेला आहे एककामध्ये आणि दशकामध्ये. ज्यावेळेस आपण विस्तारित रूप केलेल्या संख्येची बेरीज करू तेव्हा आपल्याला तीच संख्या उत्तर मिळलं पाहिजे. पहा, जर आपण उभ्या मांडणीमध्ये तीस अधिक सहा केले तर उत्तर बघा शून्य अधिक सहा सहा, तीन ला तीन, आला आपलं उत्तर छत्तीस, बरोबर? म्हणजे विस्तारित रूप हे दोन अंकी संख्या असेल तर एकक दशकामध्ये करायचं, तीन अंकी संख्या असेल तर एकक दशक शतक. मात्र यामध्ये बेरजेचं चिन्ह देणं गरजेचं असतं, कारण आपण त्या संख्येचा विस्तार केला आहे, पण ते जेव्हा एकत्र करू तेव्हा ती संख्या तितकीच आली पाहिजे. एकत्र येणे, मिळवणे यासाठी आपण कोणतं चिन्ह वापरतो?
बेरजेचं चिन्ह वापरतो. म्हणून आपल्याला तिथं बेरजेचं चिन्ह द्यायचं असतं. सगळ्यांना विस्तारित समजलं? पहा, आता तुम्हाला सुद्धा मी साहित्य दिलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा छान पद्धतीने विस्तारित रूप मला साहित्याच्या माध्यमातून करून दाखवायचं आहे. चला मग आपण आता प्रत्यक्ष कृतीतून विस्तारित रूप करूया. किती अंक गोट्या आहेत तुझ्याकडं?
पस्तीस.
पस्तीस. त्यामधले एकक किती आहेत?
पाच.
मग पाच गोट्या वेगळ्या काढ. हम्म, छान. आता दशक किती आहेत?
तीस.
तीन. तीन दशक तीस, बरोबर आहे. दशक तीस केले वेगळे. पहा, आता विस्तारित रूप करताना आपण दशक आणि एकक या संख्येच्या मध्ये कोणतं चिन्ह देतो?
अधिक.
हा, आता संख्या रूपात लिहितो. तीस अधिक अधिक.
पाच.
श्रुती, किती गोट्या आहेत तुझ्याकडं?
अठरा.
अठरा गोट्या आहेत. एकक किती आहेत?
आठ.
आठ. आणि दशक किती आहेत?
एक.
एक दशक किती होतात?
दहा.
दहा. म्हणजेच दशकाच्या दहा गोट्या वेगळ्या काढायच्या आणि एककाच्या आठ गोट्या वेगळ्या काढायच्या. छान. सांग बरं त्याचं विस्तारित रूप आता. सांग, तोंडी सांगितलं मला तरी चालेल.
दहा अधिक आठ.
शाबाश. हम्म. खुशी, श्रावणी, तुझ्याकडे किती गोट्या आहेत?
तेहतीस.
तेहतीस गोट्या आहेत. त्याच्यातले एकक किती आहेत?
तीन.
हा, तीन गोट्या वेगळ्या काढायच्या. शाबाश. आणि दशक किती आहेत?
तीन.
तीन दशक. तीन दशक म्हणजे किती?
तीस.
तीस. आता पहा, छान पद्धतीने हिने एकक आणि दशकाच्या गोट्या वेगवेगळ्या काढलेल्या आहेत. आता लेखी रूपात आपण कसं लिहिणार आहेत?
तीस अधिक तीन.
छान. तीस अधिक तीन. पहा, सगळ्यांनी खूप छान प्रकारे विस्तारित रूप केलेलं आहे. आणि विस्तारित रूप करताना एकक एककाच्या स्थानी दशक संख्या दशकाच्या स्थानी घेऊन आपल्याला कोणतं चिन्ह द्यायचं आहे? बेरजेचं चिन्ह द्यायचं आहे. जरी आपण त्या संख्येला चा विस्तारित रूप केलं तरी संख्यात मात्र काहीच बदल होत नाही, म्हणून आपल्याला तिथं बेरजेचं चिन्ह द्यायचं आहे. सगळ्यांना विस्तारित रूप समजलं? सगळ्यांनी आनंददायी तीन टाळ्या वाजवायच्या आहेत.